हे घर असेल किंवा काहीतरी, तर तिकडं पण एक आहे आणि एक इकडच्या साईडला. तर पहिले आपण इकडच्या साईडला जाऊ. इकडे समोरच आपल्याला एक छोटंसं मंदिर बघायला मिळेल. तुम्ही बघू शकता कसं मंदिर आहे. आणि वरती बघू शकता कौलाचे पूर्ण असे छप्पर आहे. बघा किती असं विहिरीला पाणी आहे. म्हणजे इथून ते झाड उगवलेलं आहे आणि त्याच्या मुळ्या खाली बघू शकता आपण. समोर जो हा रस्ता दिसतोय हा जातो उंबरठाणकडे रस्ता आणि इकडं हा मानेकडे बाहेरकडे रस्ता जातो. तर याच रस्त्याला आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे. इकडं आपल्याला एक हॉटेल दिसले, मस्तपैकी असं वडाच्या झाडाखाली हॉटेल आहे. आणि समोरच इकडच्या साईडला आहे राम झोपडीकडे जायला रस्ता आहे आणि हा मानी बाहेरकडे जायला रस्ता आहे. तर जिथं चौफुले आहे म्हणजे नाही का तिथंच हे हॉटेल आहे, हॉटेल आई साहेब म्हणून. तर इथं म्हणजे गावरान चिकन म्हणा काय म्हणा, तर खूप अशा सुंदर प्रकारे बनवले जाते आणि तिथं तुम्ही बघू शकता बोर्डवरती सर्व आहे. तर इकडं आले तर एकदा नक्की भेट द्या. चला तर इथून आपण थोडीशी माहिती घेतली आणि पुढे निघू आता. तर जायला इकडच्या साईडला तो एक रस्ता आहे, आपण त्या रस्त्याने जाणार आहे. मोतीबागामध्ये जायला इकडून रस्ता आहे आपल्याला. आणि पूर्ण असे सागाचे झाडं आहेत ते वाळले, सागाचे झाडं आहेत ते पूर्ण त्यांचे पानं गळून गेलेले आहेत बघा. आणि इकडूनच आपल्याला या झाडांमधून जायचं आहे. पूर्ण असे एका लाईनीत झाडे लावलेले आहेत. तर इकडनं जायला काही रस्ता नाही, तर आपल्याला तिकडच्या बाजूने जावं लागेल. आणि इकडं गाडी लावायला पण काही जागा नाही, आपण आता तिकडून जाऊ. मोतीबागात जायला इकडून रस्ता आहे.
तर आपण आता पोहोचणारच आहे मोतीबागात. आणि इथूनच तुम्ही बघू शकता इकडच्या साईडला एक मोडकं घर आहे. तर आपण एखाद्या ठिकाणी गाडी लावून देऊ त्याच्यानंतर. तर हा समोर ज्या गाड्या दिसत आहे तो आहे सुरगाणा उंबरठाण रस्ता आणि तिथून यायला जागा आहे थोडीशी. आणि इकडच्या साईडला एक बोरवेल पण आहे आणि इकडं एक घर आहे आणि याच्या समोर पण तिकडं पण एक घर आहे. पहिले आपण मध्ये जाऊ आणि त्याच्यानंतर इकडं बघू. तर इकडं समोरच आल्यावर एक आपल्याला मोठं आंब्याचं झाड दिसतंय, तिथं आम्ही गाडी पार्क केली आहे आणि आपण आता पुढे जाणार आहे, पुढे बघणार आहे बरं कसं काय नजारा आहे बघू शकता. इकडे समोरच आपल्याला एक छोटंसं मंदिर बघायला मिळेल, बघू शकता कसं मंदिर आहे. तर आपण इथून आता थोडंसं तिकडे जाणार आहे. बघा किती लाकडं तोडलेले आहे तिकडं. तर इकडं गार्डन आहे आणि इकडच्या साईडला थोडंसं मागल्या साईडने एक विहीर आहे, ती आपण आता बघणार आहे. बघा किती असं विहिरीला पाणी आहे. <clears throat> पुढे हे बांबूचे जे झाड दिसत आहेत त्याच्या त्या साईडला नदी. बघू शकता कसं एकदम सुंदर असं वातावरण. इकडच्या साईडला ही नदी आहे. थोडंसं आपण आता मागल्या बाजूला जाणार आहे. इकडच्या साईडने कसं आहे ते बघणार आहे आपण. तर इकडं मागल्या साईडला पाण्याचे टाक्या आहेत आणि भरपूर अशा बांबूचे जाळे आहेत. चला आपण आता परत पुढे जाऊ. आपण आता थोडं वरती जाणार आहे आणि इकडून चढायला पायऱ्या आहेत.
आणि पूर्ण यांना असे लॉक लावलेले आहेत. आणि तुम्ही लाईट बघू शकता कशा जुन्या पद्धतीचं लाईट लाव बल्ब होल्डर आहे, ते सुंदर नक्काशी करेल आहे. इथून पूर्ण असा मोकळा परिसर दिसतोय. आपण आता थोडंसं पुढे जाणार आहे तिकडच्या साईडला. आणि हा तुम्ही पलंग बघू शकता, किती जुना आणि मोठा असा पलंग आहे इथं ठेवलेला. आणि इकडच्या साईडला थोडीशी मोकळी जागा आहे आणि बेसिंग, इकडे बेसिंग आहे. पण आता पायऱ्यावरून उतरून आणि परत थोडंसं तिकडच्या साईडला जाणार आहे. चला आपण इकडच्या साईडला जाणार आहे. इकडे एक मुडकं हे घर असेल किंवा काहीतरी, तर तिकडं पण एक आहे आणि एक इकडच्या साईडला. तर पहिले आपण इकडच्या साईडला जाऊ. बघू शकता किती असा भिंती तुटेल आहेत आणि मध्ये पूर्ण कचराच कचरा आहे पानांचा. आणि हे बघा इथून एक झाड पण उगवेल आहे या भिंतीवरून. त्याच्या मुळ्या बघा इकडच्या साईडने आपल्याला दिसतील. तर इकडच्या साईडने त्या मुळ्या आहेत आणि त्या मुळ्या खाली जमिनीत पसरेल्या आहेत आणि तिकडच्या साईडला भरपूर अशा मुळ्या तिथूनच वरती गेलेल्या आहेत आणि त्याच्यावरती हे झाड अजून तरी जिवंत आहे. आपण आता तिकडच्या साईडला जाऊ आणि इकडं झाड पण मुडेल आहेत वादळामुळे. असे झाडांचे पानच पान आहेत याच्यामध्ये. आपण आता इकडच्या घराजवळ आलोय. मध्ये काय आहे आपण बघू बरं. आणि खिडक्यातून बघू शकता किती असा खिडक्यांना गंज आलेला आहे आणि त्याच्यामधून वास येऊ राहिलाय कसला तरी. आणि इकडच्या साईडला पण एक दरवाजा आहे, तो काही उघडत नाही. आपण आता थोडंसं तिकडच्या साईडला जाऊ बरं, मागच्या साईडला.
पूर्ण दरवाजे वगैरे मोडेल आहे तिकडं. तिकडच्या साईडला पण एक रूम आहे आणि वरती बघू शकता कौलाचे पूर्ण असे छप्पर आहे. चला तर इथून आपण तिकडच्या साईडला निघू. इकडच्या साईडला पण आणि त्या टायमाच्या तुम्ही भिंती बघू शकता कशा भिंती आहेत. आणि पूर्ण वरचे कौल हे पडण्याच्या बेतावरती आहेत. पूर्ण असा कचरा आहे इकडं, त्याच्यामुळे मध्ये आपण काही शिरणार नाही. आणि इकडच्या साईडला एक बोरवेल पण आहे इथे समोरच. आणि त्याच्या इकडच्या साईडला दगडाचे ठोकळे पण पडेल आहेत, त्याच्यावरती काहीतरी वेगळेच असे नक्षे आहे. तुम्ही बघू शकता हे दगड, त्याच्यावरती वेगळीच अशी नक्षे आहे. तिकडच्या साईडला पण असे दगड पडेल आहे. तर चला तर आज आपण मोतीबाग बघायला आलो होतो आणि आपण बघितलंय. तर इकडच्या साईडला दोन जे घर आहेत ते पूर्ण असे तुटके घर आहे आणि मधल्या साईडनं थोडंसं असं चांगलं घर आहे आणि मस्त विहीर वगैरे आहे. वातावरण पण मस्त आहे इकडं. आणि इकडच्या साईडला एक नदी पण आहे. तर आपण आता लगेच निघणार आहे सुरगाण्यात.